नमस्कार, मी कविता, तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे आपल्या YouTube channel Kavita's recipe in मराठीमध्ये. तर आज आपण मुठभर हरभऱ्याची डाळ आणि दोन दोडक्यापासून मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे, तेवढीच चवीला अगदी भन्नाट लागते. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे थोडीशी हरभऱ्याची डाळ स्वच्छ दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि अर्धा तास आपल्याला ही डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. त्यानंतर इथे आपण दोन दोडके घेतलेले आहेत. दोडक्याच्या ज्या वरच्या शिरा असतात किंवा तुम्ही त्याला साल म्हणू शकता, ती आपल्याला हलकीशी पिलरच्या मदतीने काढून घ्यायची आहे. संपूर्ण काढायची नाहीये, ज्या ज्या शिरा असतात त्या फक्त आपल्याला काढून टाकायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आणि साईडचे जे देठ आहे ते सुद्धा आपण सुरीच्या मदतीने कट करून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी दुसऱ्यासुद्धा दोडक्याच्या वरच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घेते आणि साईडचे देठसुद्धा कट करून घेते. आता हे दोन्ही दोडके आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. दोडके स्वच्छ धुवून घेतल्यानंतर सुरीच्या मदतीने आपल्याला अशा पद्धतीने मधोमध कट करून घ्यायचे आहेत. आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपण जसे बटाटे कट करतो छोट्या छोट्या साईजमध्ये, त्या साईजमध्ये आपल्याला ही दोडकी कट करून घ्यायची आहेत. हे पहा, या साईजमध्ये आता आपण हे सर्व दोडकी कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीनेच आपल्याला छोटे छोटे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. चला तर मी इथे मी सर्व दोडकी कट करून घेते. तर इथे मी घेतलेले दोन्ही दोडके छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे दोन चमचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घातलेल्या आहेत, त्यामुळे भाजीला फ्लेवर खूप छान येतो. लसूण ठेचून वापरायचा. दहा ते बारा साधारण कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती सुद्धा तेलामध्ये परतवून घेऊ. त्यानंतर आपण जी डाळ भिजत ठेवलेली होती ती सर्व डाळ यामध्ये घालायची आहे आणि साधारण मिनिटभर आपल्याला ही डाळ तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. चला तर मग ही डाळ मी मिनिटभर तेलामध्ये परतवून घेते. तर इथे मी हलकीशी ही डाळ तेलामध्ये परतवून घेतलेली आहे. आता यामध्ये मसाले घालू. तर थोडासा हिंग घालायचा आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा इथे हळद घालायची आहे आणि एक चमचा धना पावडर. घातलेले सर्व मसाले या डाळीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी दोडकी कट करून घेतलेली होती ती सर्व दोडकी यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ. दोडकी मसाल्यांमध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ग्रेव्हीनुसार गरम पाणी घालायचं आहे. तर मी इथे एक ग्लास गरम पाणी करून घेतलं होतं, सर्व यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ भाजी हवी त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला आता आपण एक चांगली अशी उकळी येऊ देऊ. तर इथे भाजीला एक चांगली अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर पंधरा मिनिटांसाठी शिजवून घेऊ. तर इथे साधारण पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आपण यावरचं झाकण काढून भाजी एकदा चेक करून बघू की आपले दोडके शिजलेले आहेत की नाही. तर अशा पद्धतीने चमच्याने दाबून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता दोडके मस्त असे शिजलेले आहेत.
आता यानंतर यामध्ये सर्वात शेवटी इथे मी दोन चमचे दाण्याचा कूट घालते, भाजलेल्या दाण्याचा कूट आहे. व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊ आणि पुन्हा साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी याला उकळवून घेऊ. तर इथे मी भाजीला रस्सा थोडा जास्त ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकीसुद्धा ही भाजी बनवू शकता किंवा अगदी कमी ग्रेव्हीची सुद्धा बनवू शकता. तर इथे आपली मस्त चटपटीत अशी डाळ आणि dodkyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.